नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की दिवाणी प्रकरणांमध्ये जेव्हा आपल्या विरुद्ध एखादा दावा दाखल होतो तर त्या दाव्याची जी नोटीस आहे ती नोटीस आपल्याला मिळते. बेलीफ जे असतात कोर्टाचे, ते कोर्टाच्या बेलिफामार्फत रजिस्टर पोस्टाद्वारे आपल्याला जेव्हा अशी नोटीस मिळते, आपण ती नोटीस घेतो, त्यावेळी त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की जी नेमून दिलेली तारीख आहे त्या नोटिशीवर, तर त्या नोटिशीच्या तारखेम जी नेमलेली तारीख आहे त्या नोटिशीवर, ज्याला समन्स असं सुद्धा म्हटलं जातं, त्यामध्ये काही इंट्रीम ॲप्लिकेशन्स असतील तर त्याची नोटीस असते. तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं असतं की आपण अमुक अमुक तारखेला स्वतः अथवा आपल्या वकिलामार्फत हजर राहावे आणि आपलं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं आपण सादर करावं. तर जेव्हा आपण त्या तारखेला हजर होतो तर त्या पहिल्याच तारखेला म्हणणं द्यावं लागतं का, आणि पहिल्याच तारखेला म्हणणं नाही दिलं तर नेमकं काय होतं? तर म्हणणं प्रतिवादीनी कधी द्यायचं एखाद्या दाव्यामध्ये, याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर आठ रूल एकमध्ये करण्यात आलेली आहे. दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर आठ रूल एक आणि ऑर्डर आठ रूल एकमध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा प्रतिवादीला अशा प्रकारचं समन्स प्राप्त होतं तेव्हापासून तीस दिवसाच्या आत प्रतिवादीनी या वादीच्या दाव्याला त्यांचं म्हणणं देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे, ते मॅन्डेटरी आहे. परंतु जर प्रतिवादीला म्हणणं देण्यास विलंब झाला आणि प्रतिवादीने योग्य ती कारणं दाखवली की त्यांना म्हणणं देण्यास का उशीर झालेला आहे, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय ही तीस दिवसाची जी मुदत आहे ती नव्वद दिवसापर्यंत वाढवू शकतात. म्हणजे नव्वद दिवसाच्या आत जर मेहरबान कोर्टाने परवानगी दिली तर नव्वद दिवसामध्ये प्रतिवादीने म्हणणं द्यावं लागतं. तर म्हणजे मॅन्डेटरी आहे तीस दिवसामध्ये आणि मेहरबान कोर्टाने जर परवानगी दिली तर नव्वद दिवसामध्ये. आणि जेव्हा नव्वद दिवसामध्ये प्रतिवादी त्यांचं म्हणणं देत नाहीत किंवा दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये, नोटीस घेतली आणि कोर्टामध्येच हजर झाले नाहीत तर लगेच त्या प्रतिवादीच्या विरुद्ध एकतर्फी आदेश होतो, एकतर्फी चौकशीचा, म्हणजे प्रतिवादीच्या गैरहजेरीमध्ये त्या दाव्याचं कामकाज जे आहे ते चालवलं जातं. आणि दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे प्रतिवादी वकिलामार्फत हजर झाले किंवा प्रतिवादी स्वतः हजर झाले माननीय न्यायालयामध्ये त्या नोटिशीप्रमाणे, समन्सप्रमाणे, आणि प्रतिवादींनी जर या तीस दिवसामध्ये म्हणणं नाही दिलं किंवा मेहरबान कोर्टाला विनंती करून तीस दिवसाची जी मुदत आहे ती पुढे नव्वद दिवसापर्यंत वाढवून नाही घेतली आणि तरीसुद्धा त्यांच्याविरुद्ध नो डब्ल्यू एस ऑर्डर होतो, म्हणजे विना कैफियत चौकशीचा, विना म्हणणे चौकशीचा जो आहे तो आदेश होतो. तर नव्वद दिवसापर्यंत मुदत आहे, नव्वद दिवसापर्यंत आपण म्हणणं दिलं नाही आणि आपल्याला काही कागदपत्र मिळाली नसतील, आपल्या काही अशा अडचणी असतील की ज्यामुळे आपण मेहरबान कोर्टामध्ये म्हणणं देऊ शकत नाही. म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये असं आपण म्हणू की some conditions which cannot be prevented, म्हणजे काही अशा गोष्टी आहेत की ज्या टाळताच येत नव्हत्या. उदाहरणार्थ कुणी कुटुंबातील नातेवाईक आजारी असतील किंवा कुठं जावं लागलेलं असेल परगावी किंवा अशा अन्य प्रकारचे जे महत्त्वाच्या आणि कायदेशीर गरजा आहेत आणि त्या जर आपण मेहरबान कोर्टाला दाखवल्या तर नव्वद दिवसानंतर मेहरबान कोर्ट आपल्या विरुद्ध म्हणणं नाही दिलं तर म्हणणं नाही असा आदेश करतात आणि तो आदेश झाल्यानंतर पुन्हा मात्र जर आपल्याला वादीच्या दाव्याला जर म्हणणं द्यायचं असेल तर आपल्याला अर्जासोबत म्हणणं द्यावं लागतं आणि त्या अर्जामध्ये माननीय कोर्टाला सबळ अशी कारणं सांगावी लागतात की आम्ही का म्हणणं देऊ शकलो नाही. आणि त्या त्या अर्जावर सुद्धा जे वादी आहेत त्यांचं म्हणणं घेतलं जातं. मेहरबान कोर्टाला जर कारणं योग्य वाटली तरच मेहरबान कोर्ट ही म्हणणं कैफियत जी आहे प्रतिवादीची ते स्वीकारतात आणि तो अर्ज मंजूर करत असताना विलंब माफ करण्याचा, कैफियत देण्यासाठी विलंब माफ करण्याचा जो आपण अर्ज देतो त्या कैफियतसोबत, तर तो मंजूर करीत असताना जर मेहरबान कोर्टाचं असं मत झालं की तो मंजूर करावा तर तो मंजूर करीत असताना मेहरबान कोर्ट काही खर्च, ज्याला आपण दंड म्हणूया, कॉस्ट म्हणूया, तर तो खर्च वादीला द्यावा किंवा फ्री लिगल एडला द्यावा, अशा कोणत्याही प्रकारचा दंडात्मक ऑर्डर सुद्धा करू शकतात. हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार जी काही मेहरबान कोर्टाला योग्य वाटेल तो आदेश मेहरबान कोर्ट करतात आणि तो आदेशाप्रमाणे पूर्तता केल्यानंतर, दंड भरल्यानंतर जी प्रतिवादीची कैफियत आहे ती मेहरबान कोर्टाच्या मेहरबान कोर्ट स्वीकारतात, त्याच्यावर रीड अँड रेकॉर्डेड म्हणून सही करून शेरा मारतात आणि त्यानंतर ती कैफियत जी आहे ती पुराव्यामध्ये वाचली जाते. म्हणजे या व्हिडिओचा निष्कर्ष असा आहे की आपल्याला नोटीस मिळाल्यापासून तीस दिवसात म्हणणं देणं बंधनकारक आहे. आपण जर हजर झालात मेहरबान कोर्टामध्ये आणि मेहरबान कोर्टाकडून मुदती घेतल्या तर मेहरबान कोर्ट नव्वद दिवसापर्यंत आपल्याला कैफियत देण्याची मुदत वाढवू शकतात आणि त्यानंतर मात्र आपल्या विरुद्ध आदेश होतो आणि पुन्हा आदेशानंतर जर आपल्याला जर का म्हणणं द्यायचं असेल तर मात्र आपल्याला अर्जासोबत जे आहे ते म्हणणं द्यावं लागतं. जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्राम या कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियावर, इतर सोशल मीडियावर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल, फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.